Kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante. Dvārattayena mayā kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamaṃ vadāmi taṃ vadetha.
Ahaṃ bhante.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa.
Bhante anuggahaṃ katvā.
Bhante anuggahaṃ katvā.
Parittaṃ brūtha maṅgalaṃ.
Parittaṃ brūtha maṅgalaṃ.
Bhanteji.
Bhanteji.
आमची सर्व.
आमची सर्व.
आपत्ती विपत्ती जाऊन.
आपत्ती विपत्ती जाऊन.
प्रज्ञा शील समाधी.
प्रज्ञा शील समाधी.
या संपत्तीच्या प्राप्तीसाठी.
या संपत्तीच्या प्राप्तीसाठी.
सर्व रोगातून मुक्त होऊन.
सर्व रोगातून मुक्त होऊन.
दीर्घायुषी होण्यासाठी.
दीर्घायुष्य होण्यासाठी.
सर्व दुःखातून मुक्त होऊन.
सर्व दुःखातून मुक्त होऊन.
मानवतेच्या प्रती.
मानवतेच्या प्रती.
निर्दोष आणि निष्कलंक.
निर्दोष आणि निष्कलंक.
अशा निब्बाणाच्या प्राप्तीसाठी.
अशा निब्बाणाच्या प्राप्तीसाठी.
परित्राण पाठ करा.
परित्राण पाठ करा.
फक्त आव्हान. नंतर बौद्धाचार्य अशा रीतीने आज आपल्याला पूर्ण वेळ आहे, आपल्याला कुठं जायचं नाही. काय? तर <clears throat> यो हवे दहरो भिक्खु युज्जति बुद्धसासने, सो इमं पभासेति अब्बामुत्तो व चंदिमा. जर कोणी व्यक्ती म्हणजे तरुण वयातच, गाथेचा अर्थ कसा आहे, जो कोणी व्यक्ती तरुण वयातच बुद्धाच्या धम्माला वाहून घेते, बुद्धाच्या धम्माला स्वीकार करते, तर तो व्यक्ती जसं पौर्णिमेचा चंद्र आणि मेघमुक्त आहे, म्हणजे आकाशात ढग नाहीत, आणि अशा दिवशी पौर्णिमेचा चंद्र जसा चमकते, तसाच तो भिक्खू सुद्धा चमकते, असा गाथेचा अर्थ आहे. पण मी त्याच्यात थोडा बदल करून गाथेचा अर्थ सांगतो आहे का. यो हवे दहरो, दहरो शब्द म्हणजे तरुण, पण इथं तरुणपणाचा आणि म्हातारपणाचा प्रश्न नाही आहे. आता जसं मी तर लहानपणीच घर सोडलेलं आहे, काय ते गोष्ट वेगळी, परंतु जो व्यक्ती बुद्ध शासनामध्ये तरुण होते, कशात? बुद्ध शासनामध्ये तरुण होते, बुद्धाच्या धम्मामध्ये तरुण होते, म्हणजे बुद्धाचा धम्म पूर्णपणे समग्र रूपाने त्याला प्रचिती येते, त्याला अनुभव होते, तो अनुभूतीला प्राप्त होते आणि त्या वेळेला तो व्यक्ती मेघमुक्त चंद्रासारखा चमकतो. असंच आज आपण या चावरे गावामध्ये आज एका कुटुंबामध्ये आपण इथं उपस्थित झालो. म्हणजे हा कार्यक्रम भिक्खू संघाचा नाही आहे, एका संसारिक व्यक्तीचा कार्यक्रम आहे. पण भिक्खू संघाचा कार्यक्रम का आहे? कारण का हा कार्यक्रम एका भिक्खूशी जोडलेला आहे. आणि दानं ददंतु सद्धाय शीलं रक्षन्तु सब्बदा भावना भीरता होंतु गच्छन्तु देवतागता असं जेव्हा म्हटल्या जाते, तर दानं ददंतु सद्धाय, श्रद्धा म्हणजे काय होते? तर श्रद्धा म्हणजे निष्ठा होत नाही, श्रद्धा म्हणजे भक्ती होत नाही. श्रद्धेचा अर्थ होते प्रसन्नता. खरा अर्थ प्रसन्नता आहे. काय तर प्रसन्नतेनं तुम्ही दान देताय, म्हणजे तुमच्या घरातून हे जे व्यक्ती, त्यांचं जुनं नाव काय होतं मला माहित नाही, काय नाव हो?
सुरेश कांबळे.
हा, सुरेश कांबळे साहेब. तर आता सुरेश कांबळे नाही आहे, he is no more. Suresh Kamble नावाचा व्यक्ती नाही आहे आता. काय आता ते भंते सिरी सारो झालेले आहेत. काय तर इथं दान आहे तुमच्या घरातून भिक्खू संघाला, जागतिक भिक्खू संघाला तुमच्या घरातून दान भेटलेलं आहे आणि ते प्रसन्नतेनं दान भेटलेलं काय तर, आणि म्हणून तो व्यक्ती मुक्त चंद्रमासारखा चमकतो आहे. काय आणि माणसाला गुरु सुद्धा चांगला भेटला पाहिजे जीवनात. काय देवदत्तासारखा गुरु भेटला तर माणसाचं भलं होत नाही. काय गुरु महत्वाचा आहे. आणि म्हणून तुम्ही इथं या घरातून तुम्ही भिक्खू झाले म्हणून तुमचं शिरीसारो तुमचं मी अनुमोदन करतो. काय तर आणि आज आपण सर्वप्रथम त्या तथागत भगवान बुद्धाला वंदन करतो. बुद्धाला तरी का वंदन करतो? काय कारण आहे बुद्धाला वंदन करण्याचं? तर तथागत बुद्ध ही असे आहे ना, बुद्धासारखं जगात कोणी दिसतच नाही. बुद्ध इतके जवळचे आहे माणसाला का माणसाचा जीवन, माणसानं जीवनात आधार कोणाचा घ्यावा, आश्रय कोणाचा घ्यावा. आपण म्हणतो ना बुद्धं शरणं गच्छामी, म्हणजे मी बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे मी बुद्धासमोर लोटांगण घालतो असा अर्थ होत नाही. अर्थ असा होते बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे मी त्या बुद्धाचा आधार घेतो, बुद्धाचा आश्रय घेतो, बुद्धाच्या धम्माचा आधार आणि आश्रय घेतो, बुद्धाच्या संघाचा आश्रय घेतो.
आणि संघामध्ये भिक्खू भिक्खुनी, उपासक उपासिका आणि सर्व सोतापन्न, सकृतागामी, अनागामी आणि अर्हत, हे मोठा संघ भगवान बुद्धाचा. जीवनामध्ये ह्या गोष्टी आश्रय घेण्यासारख्या आहेत, कारण हे पुण्यक्षेत्र आहे. काय पुण्याचा मार्ग दाखवणारा आहे. पुण्य तरी कशाला म्हणते? आपण समजतो दान धर्म केले पाहिजे, ती गोष्ट ठीक आहे एका अर्थी. काय मी जास्ती दान काय तर आणि पुण्यानुमोदन तरी कशाला म्हणते नेमकं? इथं बुद्धाच्या धम्मात पुण्य कशाला म्हणते? मी आज मंचावरच्या भाषणात बोलत नाही, मंचावर तर कधी भाषण जास्ती देत नाही, मंचावरच्या भाषेत नाही बोलत ना, चळवळीच्या भाषेतही नाही बोलत, जीवनाच्या भाषेत मला बोलायचं आहे. तुमच्या अंतकरणाशी मी बोलत आहो, काय तुमच्याशी नाही बोलत. काय तर म्हणजे सांगायचं तात्पर्य, हे पुण्य कशाला म्हणते? इथं बुद्धाच्या धम्मात पुण्य इतकंच आहे. बुद्धाच्या धम्मात सर्वात मोठं पुण्य काय आहे? अंधार समाप्त करा, बस अज्ञान समाप्त झालं पाहिजे. माझ्या चित्तात जे जे चालू आहे ते ते अज्ञान समाप्त झालं तर आपण पुण्यालाच प्राप्त होतो. हे खरोखरच पुण्य आहे, त्याचं नाव निब्बाण आहे. नी म्हणजे नाईन, वान म्हणजे कटकट. काय नी म्हणजे नाईन, वान म्हणजे कटकट. तर जिथं म्हणजे कोणतीच गडबड नाही, सर्व कटकट समाप्त झाली, मानवतेच्या प्रती निर्दोष आणि निष्कलंक जीवनाची प्राप्ती, त्याला निब्बाण म्हणतात. मी असं म्हणू तुम्हाला सर्वांना निब्बाण प्राप्त झालं पाहिजे, माझ्यासहित मी त्याच्यातच आहो. अरे 100% निब्बाण नाही, त्याचा हजारवा अंश जरी आमच्यात उतरला तरीही ठीक आहे. काय तर असं ते निब्बाण आहे तथागत भगवान बुद्धाचं. आणि म्हणून बुद्ध हे बुद्धच आहे, त्यांच्यासारखं कोणी नाही जगात. काय आणि जगाला जर तारणारा एकमेव मार्ग जर असेल आज 21व्या शतकात, तर बुद्धाशिवाय जगाला पर्याय नाही. आणि म्हणून आजच्या युगात बुद्धाचं आकर्षण वाढलेलं आहे. पुण्य मला सांगा, हे आज दोघंही नाही आहे, गिराबाई नाही आणि ज्ञानूही नाही. फोटो जरी एकाचा ठेवलेला आहे, अस्थि जरी एकाचीच आहे, तुम्ही चंद्रकांत मनोहर साहेब, तुम्ही सर्व ह्या अस्थिनंतर तुम्हाला बघायला मिळणार नाही. आज शेवटचा दिवस आहे. काय तर आणि मग पुण्य त्याला म्हणते. तुम्ही कधी कधी तुमच्या आईनं तुम्हाला हे तर म्हटलं असेल कधी का चला बुद्ध विहारात एखाद्या रोजी, का नाही म्हटलं? काय
असे गुरुजी आले, भंतेजी आपल्या सहवासात आहेत आणि या भंतेजींच्या सहवासात व्यतीत केलेला आहे काय 1-2 तास असतील, त्या आयुष्यातलं सर्वोत्तम मंगल आपण संपादन केलेलं आहे. कारण आम्ही श्रामणेर अवस्थेमध्ये पूर्णकालीन नाही तर अंशकालीन चिवर 10-10 दिवसांचं घेतलेलं आहे. पण हे पूर्णकालीन चिवर घेतल्यानंतर काही गोष्टींचा सर्वस्वी त्याग करावा लागतो, हे आपल्याला याची जाणीव पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं हा प्रसंग उद्या नाही, ही वेळ उद्या नाही, खऱ्या अर्थानं आजचा एक ऐतिहासिक दिवस या ठिकाणी मातोश्रींच्या पुण्यानुमोदनाच्या निमित्तानं आम्हाला सहवास लाभला, त्याबद्दल पूजनीय भंतेजींना पुन्हा एकदा पंचांग प्रणाम करतो. आणखीन ही बुद्धिस्ट
बाहुं सहस्समभिनिं नितसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोर ससेनमारं दानादिधम्मविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि।